नमस्कार मित्रांनो, octopus-pal.com, creating industry ready professionals, Marathi माणसाचं आपलं यूट्यूब चॅनल DTP online, परिपूर्ण व्यावसायिक कम्प्युटर शिक्षण, तेही आपल्या मायबोलीतून म्हणजेच मराठी भाषेतून. सर्व HD videos, सुमारे 350 फिल्म्स, वेगवेगळ्या कोर्ससाठी 5 पेक्षा अधिक प्लेलिस्ट. तेव्हा पाहत राहा, शिकत राहा DTP online.
Graphic डिझायनिंगचं काम करत असताना एखाद्या आकाराला माप देणं, फिरवणं, तिरकस करणं, त्या ऑब्जेक्टला परावर्तित छायाचित्राप्रमाणे वापरणं यासाठी ट्रान्सफॉर्म रोलअपचा वापर केला जातो. Transform roll up ॲक्टिवेट करण्यासाठी Alt F10 ही की प्रेस करावी किंवा arrange, transformation, position, rotate, scale, size यापैकी असणाऱ्या कुठल्याही शॉर्टकट कमांड आपण वापरू शकतो. यांचा आता आपण टप्प्याटप्प्याने वापर समजून घेत आहोत. ट्रान्सफॉर्म रोलअपचा वापर सुरू करण्याआधी आपण आपलं मेजरिंग युनिट ठरवलं पाहिजे. त्यासाठी कुठलाही ऑब्जेक्ट सिलेक्ट नसताना प्रॉपर्टी पॅलेटमधून आपण आपलं मेजरिंग युनिट सेट करू शकतो. सध्या आपण मेजरिंग युनिट मिलीमीटर्स हे घेतलेलं आहे. उदाहरणार्थ हा 20 बाय 20 मिलीमीटरचा बॉक्स सोबत आपण घेतलेला आहे. या बॉक्सची रिलेटिव्ह पोझिशन आपण ठरवण्यासाठी ऑप्शन क्रमांक 1 वापरत आहोत, पोझिशन. समजा 40 ही पोझिशन आपण दिली आणि कॉपीज या ठिकाणी 3 आपण मेन्शन केले, तर मूळच्या बॉक्सपासून क्रमाने 40 मिलीमीटर अंतर देऊन पुढच्या प्रती आपल्याला मिळत जातील. या प्रकारे कॉपीज 3 म्हणजे मूळ ऑब्जेक्टच्या 3 प्रती आता आपल्याला मिळालेल्या आहेत. या सर्वांना परत एकदा सिलेक्ट करून आपण पोझिशनमध्ये हॉरिझॉन्टल 20 आणि व्हर्टिकल 20 अशी पोझिशन दिली असता आणि कॉपीजमध्ये 1 हा आकडा भरला असता या सर्व ऑब्जेक्टची पोझिशन 20 मिलीमीटर हॉरिझॉन्टल आणि 20 मिलीमीटर व्हर्टिकल शिफ्ट होऊन आपल्याला अशा प्रकारे मिळेल. परत एकदा मागे जाण्यासाठी Ctrl Z या कीचा मी वापर करत आहे. -20 ही पोझिशन दिली असता हेच कॉम्बिनेशन मला खालच्या बाजूला पेस्ट झालेलं मिळेल. या संपूर्ण graphics ला परत एकदा सिलेक्ट करून हॉरिझॉन्टल पोझिशन 0 केली आणि व्हर्टिकल पोझिशन -40 केली असता या सर्वांची एक प्रत मला परत खाली मिळेल. रिपिटेटिव्ह फंक्शन मिळण्यासाठी परत परत आपण अप्लाय या बटनावर क्लिक करत आहोत. आता आपण सेकंड फंक्शन म्हणजेच रोटेट चा वापर पाहत आहोत. अँगल या बॉक्समध्ये आपण साधारण 20 डिग्री ही व्हॅल्यू भरून कॉपीज 1 ही व्हॅल्यू भरून अप्लाय या बटनावर क्लिक केलं, म्हणजेच मूळच्या ऑब्जेक्टपासून 20 डिग्रीच्या अँग्युलर डिस्प्लेसमेंटने आपल्याला वर्तुळाची एक प्रत मिळालेली आहे. तेच फंक्शन परत परत वापरण्यासाठी आपण अप्लाय या बटनावर क्लिक करत आहोत. अशा प्रकारे रोटेट फंक्शनचा आपण परिचय करून घेतलेला आहे. रिलेटिव्ह पोझिशन आपण बदलून या वर्तुळाच्या रिपिटेशनसाठी रिलेटिव्ह सेंटर बदलून आपण याची त्रिज्या किंवा सेंटर पॉइंट शिफ्ट करू शकतो. त्यासाठी पूर्वीच्या कॉम्बिनेशनला मी डिलीट करत आहे. 20 डिग्रीच्या फरकाने रिलेटिव्ह सेंटर शिफ्ट करून नवीन रिझल्ट आपण पाहत आहोत. पुढच्या फंक्शनचा परिचय करून घेत असताना आपण एक फिगर येथे घेतलेली आहे. स्केल अँड मिरर या नावाचं हे फंक्शन आहे. समजा या इमेजची 100% परावर्तित प्रतिमा म्हणजेच 100% रिफ्लेक्टेड इमेज आपल्याला मिळवायची असेल तर हॉरिझॉन्टल मिररचं बटन आपण प्रेस करावं आणि अप्लाय या बटनावर क्लिक करावं, म्हणजे ही इमेज हॉरिझॉन्टल मिरर झालेली आपल्याला लक्षात येईल. हे टोगल फंक्शन आहे, म्हणजेच अप्लाय या बटनावर क्लिक केल्यावर परत एकदा ही पूर्वीच्या परिस्थितीत येईल. यानंतर आपण हॉरिझॉन्टल मिरर हे फंक्शन ऑफ करून व्हर्टिकल मिरर हे फंक्शन ऑन केलेलं आहे. अशा पद्धतीने आपण या फिगरची व्हर्टिकल रिफ्लेक्टेड इमेज मिळवलेली आहे. ही पर्सेंटेजची व्हॅल्यू भरून आपण या फिगरचं रिडक्शन करू शकतो. त्यासाठी प्रपोर्शनल हा चेकबॉक्स ऑन असला पाहिजे. आता आपण साईज या फॅक्टरचा विचार करू. या ऑप्शनच्या साहाय्याने आपण संबंधित आकाराची साईज ठरवू शकतो. उदाहरणार्थ सोबत दिलेल्या आकाराची साईज मी व्हिजिटिंग कार्डच्या साईज इतकी करत आहे, म्हणजेच 92 मिलीमीटर्स बाय 54 मिलीमीटर. यापुढील पर्याय हा स्क्यू असा आहे, म्हणजे पाया एक समान ठेवून आपण या तीन बाजू तिरकस करू शकतो. उदाहरणार्थ तिरकस किती असाव्यात यासाठी मी 10 डिग्री हे अंतर देत आहे. जसं जसं मी अप्लाय या बटनावर क्लिक करत आहे तर पूर्वीचा आकार 0 डिग्री हे ग्राह्य धरून अजून 10 डिग्री त्यामध्ये मिळवले जात आहेत. हेच फंक्शन आपण माऊसचं परत एकदा क्लिक करून हँडल आणि लिव्हरच्या साहाय्याने करू शकतो. रोटेट हे फंक्शन वापरण्यासाठी सोबत दाखवलेलं हँडल अशा पद्धतीने माऊसने ड्रॅग केलं असता संपूर्ण फिगर रोटेट होऊ शकेल. ग्राफिक डिझायनिंगचं काम करत असताना मापांचं ज्ञान असणं ही खूप महत्त्वाची बाब आहे. डिझायनिंग करून झाल्यावर हे जॉब प्रिंटिंगला देत असताना Transform Roll up आपला महत्त्वाचा वाटा शेअर करत असतं.
अजून तुम्हाला याच संबंधी कुठले व्हिडिओ हवेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या, आम्ही ते जरूर बनवू. व्हिडिओ आवडले असतीलच, कृपया पुढील व्हिडिओची माहिती आपल्या ईमेल मोबाईलवर मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा DTP online, like करा आणि आपल्या फ्रेंड्ससाठी शेअर करा. त्यासाठी पाहत राहा, शिकत राहा आपले यूट्यूब चॅनल DTP online. धन्यवाद.